आज आपण बनवणार आहोत काळे हरभरे म्हणजेच काळे चणे आणि आलूची भाजी. खूप स्वादिष्ट आणि चवदार ही भाजी बनवून तयार होते. बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे आणि इझी पण आहे. टेस्टी एवढी की पुन्हा पुन्हा तुम्ही ती रेसिपी बनवणार. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि हा रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही बनवू शकते. सर्वात प्रथम रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघू. आज आपण आलू आणि काले चण्याची भाजी बनवणार आहोत. कधी कधी त्याच त्या हिरव्या भाज्या खाऊन मन उठतं, म्हणून आज काहीतरी नवीन भाजी बनवणार आहोत. दोन आलू मीडियम साईजचे मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतले आणि दोनशे ग्राम चणे सात ते आठ तास छान भिजवून घेतले. मसाला बनवण्यासाठी एक कांदा रफली कापून घेतला, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा जिरं आणि पाच ते सहा काळे मिरे, थोडीशी कोथिंबीर. हे सर्व जिन्नस मी मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे. त्यानंतर काही खडे मसाले घेऊ. एक इंच दालचिनी, दोन हिरव्या विलायच्या, एक तेजपान, तीन लवंगा, एक जावेत्री, एक चक्रीफूल आणि एक चमचा जिरं. हे खडे मसाले आपल्याला असेच वापरायचे आहेत, याची पेस्ट करायची नाही. कांदा, लसूण, आलं याचं छान वाटण तयार करून घेऊ. तुम्हाला ही भाजी नवरात्रीमध्ये नऊ कन्या भोजनासाठी प्रसाद म्हणून बनवायची असेल तर तुम्ही कांदा लसूण न घालता ही भाजी बनवली तरी खूप छान ही भाजी बनवून तयार होते. आपली भाजीसाठी लागणारी सर्व पूर्वतयारी झाली आहे. आता भाजी करायला घेऊ. ही भाजी मी कुकरलाच बनवून घेणार आहे, म्हणून कुकर गॅसवर गरम करून घेतला. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये जे खडे मसाले घेतलेत ते टाकून घेणार आहोत. आपल्याला हा मसाला जाळायचा नाही, फक्त एक फ्लेवर सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाले छान तेलामध्ये परतल्या गेले, जिरं देखील छान फुललं आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, सात ते आठ कढीपत्त्याची पानं हे छान परतून घेऊ. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे.
कांदा छान परतला गेला की भाजीला चव छान येते. आता या ठिकाणी आपला कांदा हवा तसा आपल्याला परतला गेला आहे. आता आपण पहिले मसाले न टाकता आलू टाकून घेणार आहोत. आलू आपल्याला अर्धा ते एक मिनिटं म्हणजेच रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अर्धा ते एक मिनिट झाला आहे, आपले आलू छान परतले गेलेत. यानंतर यामध्ये काळे चणे टाकून हे देखील अर्धा ते एक मिनिट छान परतून घेऊ. आपण या ठिकाणी आधी आलू परतून घेतले, कारण चणे टाकले असते तर आलू वर आले असते, त्यामुळे आधी आपण आलू परतून घेतले. चणे आपल्याला फक्त एक मिनिट परतायचे आहेत, जेणेकरून आपल्या चण्याचा देखील रंग बदलेल. आपल्याला चण्याचा कच्चेपणा दूर करायचा आहे. जास्त परतलं तर शिजायला अडचण येईल. वाटून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊ. याला पण यामध्ये मिक्स करून छान पाणी सुकेपर्यंत परतून घेऊ. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला भाजी करायला सोपी जाईल, कारण प्रत्येक वेळेस मी छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत ज्या या भाजीची चव एक लेवल वाढवतात आणि भाजी छान चविष्ट बनते. पुन्हा एकदा सांगते, ही सर्व प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर भाजी खालून लागेल. हे छान परतल्या गेले. आता यामध्ये मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दीड चमचा धनेपूड. हे मसाले आपले छान मिक्स करून घेऊ. बघा, आताच हे खूप छान दिसती आहे. आलू यासाठी टाकले की तेव्हाच ही भाजी बनेल, नाही तर ही रसेदार घुगऱ्या होतील. आता याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं मसाले छान वाफवून घेऊ. दोन ते तीन मिनटं झालेत, आपले मसाले आणि भाज्या छान वाफवल्या गेलेत. पुन्हा एक वेळ हे छान मिक्स करून घेऊ आणि गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. आता पुढची प्रोसेस बघू. थोडेसे चणे एका भांड्यामध्ये काढून गार करून घ्यायचे आहेत. एक मोठा चमचा चणे मी साईडला काढून घेतलेत.
आणि यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. हे एक वेळ छान मिक्स करून घेतलं. जे चणे आपण काढून घेतले होते ते मिक्सरला जाडसर वाटून घेतले. आता ते देखील यामध्ये टाकून घेऊ आणि एक वेळ छान हे मिक्स करून घेऊ. पुन्हा एक वेळ चेक करून घ्यायचं की पाणी टाकायचं की नाही. यानंतर यामध्ये अर्धा चमचा चणे मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे एक वेळ छान मिक्स करून घेऊ. तुम्हाला असं वाटत असेल की आपली ग्रेव्ही घट्ट होतीये तर या ठिकाणी तुम्ही थोडं गरम पाणी करून टाकून घेतलं तरी चालेल. यानंतर कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण चणे हरभरे शिजायला टाईम घेतात, त्यामुळे आपण तीन ते चार शिट्ट्या मीडियम गॅसवर काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या चार शिट्ट्या झाल्यात. प्रेशर आता संपला आहे. बघा, आपली भाजी बनून तयार आहे. खूप छान भाजी बनून तयार आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही हे भंडाऱ्यासाठी सुद्धा बनवू शकता. भंडाऱ्यासाठी किंवा प्रसादासाठी बनवताना कांदा लसूण नाही टाकायचा. आता यामध्ये एक तडका टाकून घेऊ, कारण चणे पचायला जड असतात म्हणून दोन चमचे तूप गरम करून घेतलं. यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी आणि पाव चमचा हिंग टाकून हे परतून घेतलं. हा तडका आता या भाजीवर टाकून घेऊ. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे, मुलं देखील ही आरामशीर बनवू शकतात. तडका छान मिक्स करून घेऊ आणि आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊ. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि त्याचबरोबर हेल्दी आणि टेस्टी देखील आहे.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.